माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या समितीचा अहवाल केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकताच स्वीकारला. हा अहवाल स्वीकारल्यानंतर या देशामध्ये दोन हजार एकोणतीस पासून एक देश एक इलेक्शन होण्याची शक्यता आहे. या अहवालाच्या समर्थनात बत्तीस राजकीय पक्षाने आपले मत नोंदवले तर पंधरा राजकीय पक्षाने विरोधात मत नोंदवले. एक देश एक इलेक्शन राबवल्यानंतर या देशाचा पैसा, प्रशासनाचा वेळ तर वाचेलच वाचेल, त्याचबरोबर अनेक चांगल्या गोष्टी होतील. सरकार कोणाचंही हो, आपले धोरण प्रभावीपणे ते राबवू शकेल. आज सरकार कोणतंही असो, एकच गोष्ट डोक्यात ठेवत आहे, ती म्हणजे जनतेला खुश करणे. जनतेला खुश करण्यासाठी हे कुठलंही सरकार लोकप्रिय धोरण राबवत आहे. लोकप्रिय धोरण लोक उपयोगी आहेत की नाहीत याचा ते बिलकुल विचार करत नाही. त्यामुळे आज देश रसातळाला जात आहे, देशावर कर्जाचा डोंगर होत आहे, काही राज्य दिवाळखोरीच्या मार्गावर आहेत, तरी पण सरकार लोकप्रिय धोरण राबवणं सोडत नाही. या गोष्टीला काही का प्रमाणात असेना एक देश एक इलेक्शन झाल्यानंतर आळा बसेल. त्याचबरोबर काही राजकीय पक्ष, काही संघटना, भाषा, प्रांत, जातीभेद यांच्यामध्ये भांडणे लावून आपले राजकीय अस्तित्व टिकून ठेवण्याचा प्रयत्न करतात, यालाही काही प्रमाणामध्ये या गोष्टीने आळा बसेल. त्याचबरोबर काही राजकीय नेते लोकसभेला इलेक्शनमध्ये थांबतात, लोकसभेला काही जमलं नाही तर विधानसभेला थांबतात, विधानसभेला काही जमलं नाही तर पंचायत समिती, जिल्हा परिषद तर आहेच आहे. त्यामुळे सर्वसामान्य नेतृत्वाला संधी मिळत नाही. या या धोरणामुळे एकदाच निवडणुका होतील, त्यामुळे सर्वसामान्य नेतृत्वाला काही का प्रमाणात असेना संधी मिळण्यास मदत होईल. म्हणून एक देश एक इलेक्शन हे देशाच्या विकासासाठी BJP सरकारने टाकलेलं एक महत्वाचं पाऊल आहे. त्यामुळे माझा एक देश एक इलेक्शन या धोरणाला सरकारचा सरकारला पाठिंबा आहे. धन्यवाद.